पहिला मुद्दा हा ओनर म्हणून तुमच्याकडून, जेव्हा तुम्ही एखादी बांधकाम परवानगी सबमिट करता त्या केसमध्ये काही कागदपत्रांची यादी असते जे संबंधित इंजिनियर किंवा आर्किटेक्ट तुम्हाला देतील. त्या यादीमधील एखादाही जर कागदपत्र तुमच्याकडे नसेल तर होऊ शकतो तो कागदपत्र मिळवण्यासाठीच तुम्हाला कमीत कमी एक दिवस लागू शकतो किंवा काही केसेसमध्ये दोन तीन महिनेसुद्धा लागू शकतात. मी माझ्या केसमधीलच उदाहरण सांगतो. माझे एक ओनर आहेत ज्यांची आम्हाला केस सबमिट करायची आहे. जवळपास आज दोन ते तीन महिने होत आहेत पण अजूनसुद्धा त्यांची टॅक्स पावती आलेली नाही आहे. तर अशा केसमध्ये मी रजिस्टर्ड इंजिनियर असून काहीही करू शकत नाही, कारण कागदपत्र जर पूर्ण नसतील तर आपली केस री रिअसाईन होणार किंवा ज्याला आपण म्हणू की पास होणार नाही. म्हणजेच काय की जो वेळ लागणार आहे केस सबमिट करण्यासाठी हा तुमच्यावर सुद्धा डिपेंड राहणार, तुमच्यावरसुद्धा अवलंबून आहे की तुम्ही किती लवकरात लवकर अपेक्षित कागदपत्रे संबंधित इंजिनियर किंवा आर्किटेक्टला प्रोव्हाइड करता. हा झाला केस सबमिट करतानाचा मुद्दा. सेम त्याचप्रमाणे समजा आपली केस सबमिट झालेली आहे आणि त्यानंतर एखादा कागदपत्र त्यामध्ये कमी पडत आहे किंवा करेक्शन आलेलं आहे तुमच्या डॉक्युमेंट्समध्ये, त्यानंतरसुद्धा जर तुम्हाला वेळ लागत असेल तर हा वेळसुद्धा तुमच्यावरच डिपेंड आहे किंवा आपण म्हणू शकतो की जे ओनर आहेत त्यांच्यावर अवलंबून असणार. आता मुद्दा हा की हा तर झाला ओनरचा बद्दल की त्यांच्याकडून काय अपेक्षित आहे, त्यांच्यामुळे कसा उशीर होऊ शकतो, पण इंजिनियर किंवा आर्किटेक्टकडून किती वेळ लागू शकतो. बघा, एक नॉर्मली जर मी जर जी प्लस वन किंवा जी प्लस टू सारख्या जर केसेस घेत आहोत, एक गुंठा ते दोन गुंठापर्यंत जर प्लॉट एरिया असेल तर त्या केसमध्ये सर्व डॉक्युमेंट जर ओनरने दिले असतील त्यानंतर एक केस तयार करायला, अजून आपण सबमिट नाही केली आहे, पण एक केस तयार करायला संबंधित इंजिनियरला कमीत कमी तीन दिवसाचा वेळ लागणार. तीन दिवसाच्या आतमध्ये हे काम तुमचं होणार नाही, कमीत कमी तीन दिवस त्यांना लागतीलच, कारण की तुमचे डॉक्युमेंट चेक करणे, त्याप्रमाणे तो नकाशा तयार करणे आणि तो नकाशा तयार झाल्यानंतर एक वेळा तुम्हाला दाखवणे हे अपेक्षित आहे इंजिनियरकडून. या तीन दिवसात जेव्हा तो नकाशा तयार होणार त्यानंतर पुढील प्रोसेस होते ती म्हणजे ऑनलाईन सबमिशन करणे. ऑनलाईन सबमिशन करत असताना एक बी पी एम एस नावाचे प्लगइन किंवा सॉफ्टवेअर आहे ज्यावर महाराष्ट्र शासनाच्या ज्याही बांधकाम परवानगीच्या केसेस आहेत या सबमिट केल्या जातात. तर अशा केसमध्ये तीन दिवस आपले ड्रॉइंग तयार करण्यामध्ये गेले इंजिनियरचे, त्यानंतर ही केस जर सबमिट करायची आहे तर त्या केसमध्ये B P M S website किंवा पोर्टल जर प्रॉपरली व्यवस्थितपणे जर काम करत असेल त्या केसमध्ये तुमची केस जास्तीत जास्त एक तीन ते सात दिवसात अपलोड होणे अपेक्षित आहे. तसं जर बघितलं तर चोवीस तासातसुद्धा तुमची केस अपलोड होऊ शकते, पण एक वेळा जर इंजिनियरनी ती केस अपलोड केली त्यानंतर ती बी पी एम एसचे जे सर्व्हर आहेत, सर्व्हर म्हणजेच काय की जेव्हा अपलोड होणार तर ती केस इंजिनियरच्या हातून चालली जाणार आणि बी पी एम एस नावाची जे वेबसाईट आहे किंवा पोर्टल आहे त्यांच्याकडे जाणार. आता तिथे जर ती वेबसाईट जर प्रॉपरली काम करत असेल तर तुमचे काम हे चोवीस तासातसुद्धा होऊ शकते किंवा एक जास्तीत जास्त सात दिवसाच्या आत तुमची केस सबमिट होऊन जाणार. पण जर वेबसाईट बंद असेल त्यासाठी वेगवेगळे कारणं असू शकतात की वेबसाईट जर मेंटेनन्समध्ये असेल तर त्या केसमध्ये आपण सांगू शकत नाही, कारण की जरी त्या वेबसाईटवर लिहून येते की पंधरा दिवसामध्ये आमची वेबसाईट सुरू होणार, पण अशा प्रकारे आजपर्यंत जेवढ्याही वेळा वेबसाईट बंद होती मेंटेनन्ससाठी तर त्या केसमध्ये जवळपास कमीत कमी पंधरा दिवस ते एक महिना कधी कधी एकही केस संपूर्ण महाराष्ट्रात अपलोड झालेल्या नाही आहेत. ज्यांनी मागच्या म्हणजे डिसेंबर किंवा जानेवारीमध्ये केसेस अपलोड केले असतील त्या इंजिनियरला आणि घरमालकांनासुद्धा हा अनुभव आला असेल की इंजिनियरसुद्धा काही करू शकत नाहीत, अधिकारीसुद्धा नाही आणि स्वतः घरमालकसुद्धा काही एक करू शकत नाही. म्हणजेच काय की तुमची केस अपलोड होणे हे फक्त इंजिनियरवर अवे म्हणजे अवलंबून नाही आहे, तर वेबसाईट काम करत आहे की नाही यावर सुद्धा राहणार. म्हणजेच काय, आपण एक साध्या भाषेमध्ये जर म्हटलं, तुम्ही डॉक्युमेंट दिल्यानंतर तुम्ही एक कमीत कमी पंधरा दिवसाचा कालावधी कन्सिडर करू शकता की तेवढा वेळ आपल्याला केस सबमिशनला इंजिनियरला द्यावा लागेल. या पंधरा दिवसाच्या नंतर तुम्हाला इंजिनियरकडून सबमिट झाल्याची जे स्क्रुटनी पावती असते किंवा स्क्रुटनीची जे सर्टिफिकेट असते किंवा रिसिप्ट असते ते देणे अपेक्षित आहे. त्यानंतर एक वेळा जर तुमच्याकडे स्क्रुटनी पावती आली तर तुम्ही समजू शकता की आपली केस सबमिट झालेली आहे. त्या स्क्रुटनी पावतीवर तुम्हाला आपला केस नंबर, केस संबंधित तुमचे नाव, संपूर्ण डिटेल्स, किती फीज आपण भरलेली आहे, या सर्व गोष्टी त्यावर मिळून जातील आणि ती पावती एक वेळा जर तुमच्याकडे आली तर ती केस सबमिट झाली असे आपण समजू शकतो. आता मुद्दा जसं मी ओनरच्या बाबतीत सांगितलं होतं, जर करेक्शन आलं आपल्या केसमध्ये, बघा डॉक्युमेंट संबंधित जर करेक्शन असेल तर ती जबाबदारी ओनरची राहणार, पण जर ड्रॉइंगमध्ये काही करेक्शन आलं असेल तर त्या केसमध्ये ती जबाबदारी संबंधित इंजिनियर किंवा आर्किटेक्टची आहे ज्यांच्याकडून तुम्ही ही केस सबमिट केलेली आहे. अशा केसमध्ये सेम विषय येणार की एखादं करेक्शन पूर्ण करण्यासाठी त्या करेक्शनवर डिपेंड आहे. बघा, फार असं लहानसं करेक्शन असेल ते एक हार्डली चोवीस तासाच्या आतमध्ये ते करेक्शन पूर्ण होऊ शकते, पण फार किचकट असे करेक्शन जर तुम्हाला मिळालेले असेल त्या ड्रॉइंगमध्ये तर सेम त्या केसमध्ये सुद्धा कमीत कमी तीन ते सात दिवसाचा कालावधी लागू शकतो. आणि आधीप्रमाणेच जर वेबसाईट काम करत नसेल प्रॉपरली तर हा वेळ जास्तसुद्धा होऊ शकतो, पण जर वेबसाईट प्रॉपरली काम करत आहे तर तुम्ही एक जास्तीत जास्त सात दिवसाचा कालावधी हा करेक्शन सबमिट करण्यासाठी समजू शकता. अशा केसमध्ये सुद्धा जर इंजिनियरकडून किंवा ओनरकडून जर डॉक्युमेंट मिळत नसतील किंवा इंजिनियरकडून जर ते जे करेक्शन आहे ते पूर्ण होत नसेल तर यासाठी संबंधित नगरपालिका किंवा महानगरपालिका जबाबदार नाही, हा एक मुद्दा. बस आता यामध्ये अडचणीचा भाग एकच आहे की ज्यावेळी जबाबदारी ओनरची असते किंवा इंजिनियरची असते किंवा अधिकाऱ्यांची असते त्यावेळी तर आपण बोलू शकतो, पण ज्यावेळी वेबसाईट बंद होते किंवा मेंटेनन्समध्ये असते त्यावेळीसुद्धा हा जो कालावधी आहे हा तुम्ही ग्राह्य धरू शकत नाही. तुम्ही संबंधित तक्रार करू शकता, पण आम्ही अनुभव घेतलेला आहे की ज्यावेळी वेबसाईट बंद असते, आणि मी एक गोष्ट सांगू इच्छितो, बारा महिने आहे तर याचा अर्थ असा नाही आहे की सात आठ महिने वेबसाईट बंदच असते.
फारच कधीकधी अशा गोष्टी होतात की वर्षातून एखादा महिना असा असतो की ते मेंटेनन्समध्ये वेबसाईट जाते, त्यावेळी ही अडचण येऊ शकते आणि त्यावेळी तुम्ही ते दोन महिन्याचे कालावधी संबंधित पत्र देऊ शकता, पण अधिकारीसुद्धा तुम्हाला तेच उत्तर देतील की वेबसाईट बंद होती, आम्ही काही एक करू शकत नाही. त्यामुळे मी एक एक तुम्हाला सांगणार की ज्यावेळी अडचण तुमच्याकडून किंवा रजिस्टर्ड इंजिनियर म्हणजे आमच्याकडून किंवा संबंधित अधिकाऱ्यांकडून असेल तर तुम्ही तक्रार करू शकता किंवा त्यावर मार्ग काढू शकता, पण ज्यावेळी वेबसाईट मेंटेनन्समध्ये असेल त्यावेळी आपण काहीही करू शकत नाही. ही सध्याची परिस्थिती आहे. आणि जसं मी सांगितलं, यामध्ये B P M S portal किंवा बी पी एम एसचे जे इंजिनियर आहेत त्यांची चूक नाही आहे, कारण वेळोवेळी त्यांनासुद्धा मेंटेनन्ससाठी या वेबसाईटला काही कालावधीसाठी बंद ठेवावं लागतो. तर मला अपेक्षा आहे की या व्हिडिओमधून तुम्हाला समजलं असेल की बांधकाम परवानगी ही काही एक दिवसाची प्रोसेस नाही आहे, यामध्ये खूप साऱ्या अडचणी येतात. आणि हेच एक कारण आहे की वेगवेगळ्या ठिकाणी जे रजिस्टर्ड इंजिनियर आहेत किंवा आर्किटेक्ट आहेत हे तुम्हाला जे फी चार्ज करतात त्यावेळी काही लोकं म्हणतात की ऑनलाईन काम आहे, पाच मिनिटाचं काम आहे, दोन मिनिटाचं काम आहे, आमची ओळख आहे, तुम्ही इथं सी एम आणा, पी एम आणा, सर्वांना एकच वेळ लागणार आहे, हे मी स्वतः लिहून देतो. कारण ही प्रोसेस फार अशी स्मूथ प्रोसेस नाही आहे किंवा एका व्यक्तीवर डिपेंड नाही आहे, तुमच्यावर डिपेंड आहे, इंजिनियरवर डिपेंड आहे, अधिकाऱ्यांवर डिपेंड आहे, त्यानंतर वेबसाईटवर डिपेंड आहे. असे खूप सारे लोकं, खूप सारे कंपोनंट यामध्ये इन्क्लूड असल्यामुळे यामध्ये कितीही मोठा अधिकारी किंवा कितीही मोठा आपण नेता आणला तरीही तोच वेळ लागणार आहे, याची तुम्हाला जाणीव असणं फार गरजेचं आहे. त्यामुळे संबंधित इंजिनियर तुमच्याकडून वेळ आणि फीज घेतात हे तुम्हाला समजणे अपेक्षित आहे. I hope की या व्हिडिओमधून तुम्हाला मदत होईल. धन्यवाद.